नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की आपण झटपट modak कसे बनवायचे, कारण खूप गडबड होत असते, modak वेळेवर modak पण झाले पाहिजे. तर आपल्याला झटपट असे modak बनवता येतील असे चार ते पाच मोदकांचे प्रकार मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा क एक म्हणजे खूप दिवसानंतर भेट होत आहे आपली, कारण खूप गॅप झाला आणि नागपंचमीपर्यंत मी माझे सर्व व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले, त्यानंतर आपला खूप गॅप झाला. आज माझा खूप दिवसानंतरचा व्हिडिओ आहे, तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आणि जे पण माझे व्हिडिओ राहिलेले आहेत टाकायचे आणि जे तुमच्यासोबत मला शेअर करता नाही आले ते सर्व व्हिडिओ मी तुम्हाला टर्न बाय टर्न शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला व्हिडिओ आहे शेंगदाण्याचे modak.
शेंगदाण्याचे modak बनवायसाठी आपल्याला थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, ते भाजून घ्यायचे, सोबतच थोडासा गूळ घ्यायचा, तोसुद्धा खिसून घ्यायचा आहे. आणि आता जे भाजलेले शेंगदाणे आहे ते आपण मिक्सरमधून काढून घ्यायचे बारीक. हे बघा, इथं मी मिक्सरमधून बारीक शेंगदाणे काढून घेतले. आता त्याच भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण शेंगदाणे काढले, शेंगदाण्यासोबतच थोडासा गूळ आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तोसुद्धा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. कारण काय होतं, आपण जर दोघं वेगवेगळं मिक्स करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जर आपण मिक्सरमधून नाही फिरवलं आणि तसं मिक्स करण्याचा प्रयत्न केला तर व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यासाठी मी मिक्सरमध्येच दोघं फिरवून घेत असते, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होऊन जात असतं. तर हे बघा, इथं जे सारण आहे आपलं ते मी आता भांड्यामध्ये काढून घेतलं. आपण बघू शकता किती छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे मोदकांचं. तर हे मोदकचा साचा आहे, त्याने मी जे शेंगदाण्याचे modak आहे ते आता बनवून घेते. तर हे बघा, आपण बघू शकतात छान असं माझा modak आता तयार झालेला आहे. तर हे बघा, आपण बघू शकता किती छान दिसत आहेत आपला शेंगदाण्याचा modak आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि बनतातसुद्धा झटपट. तर हे बघा, असे आता मी सर्व modak माझ बनवून घेत आहे. जसं आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो तसंच आपल्याला हे बनवायचे आहे. इथं फक्त आहे की लाडूच्या जागेवर आपण शेंगदाण्याचे मो मोदकचा आकार देणार देत आहोत फक्त त्याला बस. हे बघा, माझे जे modak आहे ते झटपट तयार झालेले आहेत. मग आता दुसरा व्हिडिओला सुरुवात करूया.
बनवणार आहोत खोबऱ्याचे modak. त्यासाठी मी हे खोबरे घेतलेले आहेत. आता ह्याचे आपण थोडे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. हे बघा, मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, असे छोटे छोटे काप करून घेतले. आता याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. तर आता हे जे खोबऱ्याचे काप आहेत ते आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. तर हे बघा, हे बघा, आपण बघू शकता छान असं बारीक असं पीठ आपलं तयार आहे. आता आपल्याला यातच गूळ पण टाकायचा आहे. तर हा गूळ आहे, याला आपण चाकूने थोडंसं का खिसून घ्यायचं आहे. नंतर त्यात हे बघा गूळ खिसून झालेला आहे. आता आपण या गुळाला हे जे खोबरं किस काढलं होतं आपलं त्यामध्ये टाकणार आहोत आणि मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. कारण जर आपण फिरवून घेतलं तर एकजीव होऊन जातं, म्हणजे आपल्याला नंतर मिक्स करायचं काम राहत नाही. हे बघा, आपण बघू शकता सर्व मिक्स झालेलं आहे. पूर्ण गूळ आणि आपलं जे खोबरं होतं, गूळ आणि खोबरं हे दोघंसुद्धा मिक्स झालेले आहेत पूर्णपणे. तर आता आपण याचे modak बनवणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार आहे. आता ह्या सारणापासून आपण बनवणार आहोत आता modak. तर आज मी साच्याचे न बनवता हाताचे modak बनवत आहे. चला सुरुवात करूया.
हे बघा, आता मी modak बनवत आहे. तर हे modak आपल्याला पिरॅमिडसारखे बनवायचे असतात. जसं पिरॅमिड असतं त्यासारखं आपल्याला हे modak बनवायचे असतात. हे बघा, आपण बघू शकतात मी कसा modak बनवलेला आहे. असे आपल्याला एकवीस modak बनवून घ्यायचे आहे. जर आपल्याकडे जास्त सारण असेल किंवा असा छोटा साचा असेल आपल्याकडे modak बनवायचा तर आपण तसेसुद्धा modak बनवू शकतो. सारण फक्त हेच वापरायचं आहे आणि modak मोदकाच्या आकाराचे आपल्याला बनवायचे आहेत. तर हे बघा, इथं माझे modak तयार झालेले आहेत. हे बघा, हा खवा आहे, हा मी बाहेरून विकत बोलवलेला आहे. तर आपल्याला आता खव्याचे modak बनवायचे आहे. त्यासाठी जो खवा आणलेला आहे तो असा हाताने मळून बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. तर हे बघा, मी इथं थोडीशी साखर घेतली. आता ते मिक्सरमधून बारीक करून घेते थोडीशी आणि बारीक झाल्यानंतर ते जे बारीक पीठ राहील त्यामध्येच आपल्याला जो आपला खवा आहे तो सुद्धा टाकायचा आहे. हे बघा, इथं बारीक असं पीठ झालेलं आहे साखरचं. आता जो आपण खवा काढलेला आहे तो खवासुद्धा त्यामध्येच टाकायचा आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे ते दोघं एकजीव होऊन जाणार आहेत. आणि त्याने काय होणार आहे, साखरने थोडंसं पाणी सुटेल, तर थोडंसं त्याला कोरडं होऊ द्यायचं आणि नंतर मग आपण त्याला modak बनवणार आहोत. तर हे बघा, सारण कसं ओलसरपणा आलेला आहे साखरमुळे, याचा एक गोळाच तयार होतो. हे बघा, आपण बघू शकतात कसा गोळा तयार झालेला आहे. तर आता ह्या गोळ्याचे छोटे छोटे गोळे साईडला बनवून घ्यायचे, नंतर त्याला पिरॅमिडचा आकार देऊन आपण आपले modak बनवायचे असतात. आणि जर आपल्याला जास्त जर हे सारण ओलसर वाटलं तर आपण याला फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून ते कडक होऊ नये. तर हे बघा, आपले हे खव्याचे modak आता तयार आहेत. चला आता बघूया दुसरा प्रकार. हे आहेत बेसनाचे modak. जसे लाडू बनवतात तसेच आपल्याला हे modak बनवायचे आहेत.
तर फक्त त्याला मोदकाचा आकार आपण देणार आहोत इथं. तर हे बघा, हे सुद्धा आपल्याला बनवतात येतात modak म्हणून. आणि याची जी रेसिपी आहे पूर्ण ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. आणि हे बघा, हे आहेत पेंडखजूर. तर आता आपण पेंडखजूरपासून modak बनवणार आहोत. तर मी इथे एक पेंडखजूरचं पॅकेट आणलेलं आहे आणि ते फाडून घेते आणि त्यापासून जे पेंडखजूर आहे आतमधलं ते काढते आणि त्याला व्यवस्थित साफ करून घेते. म्हणजे त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल किंवा तसं तर हे सीडलेस आहे तरीसुद्धा काही काही वेळा यामध्ये सीड राहून जात असतात, तर त्यातले सीड काढून घेते आणि त्याचे छोटे छोटे थोडे थोडे तुकडे करून घेते आणि त्यानंतर त्याला मिक्सरमधून बारीक करून घेते. आणि हे बघा, आता मिक्सरमधून बारीक करून घेतलं की त्याचे आपल्याला गोळे बनवायचे, जसे पिरॅमिडसारखे, जसं मी आधी सांगितलं होतं त्याप्रमाणे. तर आपले हे पण झटपट तयार होणारे modak आहेत. याला आपल्याला काहीच लागत नाही, लवकर तयार होतात. जर आपल्याला घाईघाईत लवकरच modak बनवायचे असले तर ह्या उपाय एक सोपा आहे की ज्या प्र जे वापरून आपण आपले modak बनवू शकतात. आणि काही वेळा जर आपल्याकडे मिक्सर वगैरे नसलं, काही नसलं, तसेसुद्धा आपण याला थोडंसं हाताने मळून घेतलं, आपण जसं उंडा मळतो त्याप्रकारे, आणि तुकडे तुकडे केले तरीसुद्धा याचे modak बनतात. याला काहीच असं आपल्याला वेळ लागत नाही, आपण लगेचच असे आपले पेंडखजूरचे modak ते बनवू शकतो. हे बघा, आपण बघू शकतात माझे पेंडखजूरचे modak आता तयार झालेत. चला तर आता वळूयात दुसऱ्या प्रकाराकडे. हे बघा, इथे मी काजू आणि गोडंबी घेतलेली आहे आणि थोडंसं गूळ. तर आपल्याला यापासून modak बनवायचे आहे. दोघांचं बारीक असं पीठ करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं गूळसुद्धा मिक्सरमधूनच बारीक करून घ्यायचा आणि त्याचे सेम जसे आपण आधी केले तसेच पिरॅमिडसारखे modak आपल्याला करायचे. हे मोदकसुद्धा आपले झटपट तयार होतात आणि आपल्याला लवकरच खायला मिळतात. आणि जेवढे पण मी प्रकार इथे सांगितले आहे ते पौष्टिक असे modak आहेत. तर आता दुसरे modak बघूयात. हे आहे तिळाचे modak. तर हे बघा, इथं मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत, ते आधी साफ करून घेतले आणि आता त्यांना भाजून घेते. तर हे बघा, इथं मी तीळ भाजून घेत असते. जोपर्यंत तीळ तळतळत नाही चांगले तोपर्यंत आपण त्यांना भाजून घेणार आहोत. हे बघा, आपण बघू शकता तीळ छान असं तळतळले. आता आपण ते थंड होण्यासाठी ठेवणार आहोत साईडला. तर हे बघा, इकडे तीळ थंड होतात तोपर्यंत आता जो गूळ आहे तो खिसून घेते थोडासा. गूळ खिसून झाला की जे आपले थंड झालेले ते आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहेत. आणि हे बघा, आपण गूळसुद्धा खिसलेला आहे. तर हे जे तीळ आहेत आपण ते आता मिक्सरमधून काढणार आहोत बारीक. तर थोडेसे आपल्याला जाडसरच काढायचे, जास्त बारीक करायचे नाही आहेत. थोडासा एक फेर आपण मिक्सरमधून त्यांचा काढून घ्यायचा, नंतर त्यामध्ये आपण गूळ टाकायचा आणि परत मिक्सरमधून आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. कारण जर थोडंसं जाडसर ठेवलं तर आपलं जे modak बनतात त्यावरती आपल्याला तीळ दिसतात. आपण जर जास्त बारीक केलं तर ते एकदम चिकट चिकटसे होऊन जातात आणि असं कळत पण नाही की हे कशाचे modak आहे म्हणून. तर आपल्याला तीळ दिसायला पाहिजे म्हणून आपण थोडेसे जाडसरच मी इथं पीठ केलेलं आहे. तर हे बघा, आता आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता मी एका भांड्यामध्ये आपलं सारण काढून घेते आणि आता त्याचे जे मोदकाच्या साच्याने modak बनवून घेत आहे. हे जे modak आहेत ते तुम्हाला संकष्ट चतुर्दशीला आणि गणेशोत्सवातसुद्धा बनवता येतात. असे हे काही झटपट तयार होणारे मोदकाचे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केले. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर येणारे नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा, हसत राहा, हेल्दी राहा. Bye bye.